आणि आता पाहूयात गाव तिथे Saam TV. बीडमध्ये बंजारा समाजाची बैठक झालेली आहे. बंजारा बांधव एसटीतील आरक्षणासाठी एकवटलेला आहे. हैदराबाद गॅझेटनुसार एसटी आरक्षणात बंजारा समाजाचा समावेश करावा या प्रमुख मागणीसाठी 15 सप्टेंबर रोजी बीडमध्ये मोर्चा निघणार आहे. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाचा एसटी प्रवर्गात समावेश करावा अशी मागणी बीडमधून बंजारा समाजाने केलेली आहे. या मागणीला गेवराई मतदारसंघाचे आमदार विजयसिंग पंडित यांनी पाठिंबा दिलेला आहे. तसंच हिवाळी अधिवेशनात हा प्रश्न उपस्थित करणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. सरकारनं मराठा समाजाला ओबीसीमधून मिळालेल्या आरक्षणाचा GR रद्द करावा या मागणीसाठी OBC समाजानं मोर्चा काढला. शिवतीर्थ ते सातारा जिल्हाधिकारी कार्यालय असा हा मोर्चा काढून मराठा समाजाला काढलेल्या GRची होळी करण्यात आलेली आहे. बुलढाण्याच्या सिंदखेड्यामध्ये OBC समाज आक्रमक झाला. हा GR रद्द करावा या मागणीसाठी तहसील कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. तसंच सरकारच्या GRचं पाण्यामध्ये विसर्जन करत सरकारचा निषेध करण्यात आलेला आहे. काँग्रेस नेत्यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतलेली आहे. ही भेट स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची मानली जाते. यावेळी बैठकीमध्ये सतेज पाटलांना विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते करा अशी मागणी काँग्रेस नेत्यांनी केली आहे. काँग्रेस नेत्यांनी राम शिंदेंची भेट घेतली. विजय वडेट्टीवार आणि बाळासाहेब थोरात यांनी विधान परिषदेचे सभापती राम शिंदेंची भेट घेतली. सभापती महोदय यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांनी ही भेट घेतलेली आहे. मंत्री आदिती तटकरे आणि मंत्री भरत गोगावले एकाच व्यासपीठावर आले होते. रायगडच्या पालकमंत्रीपदाचे हे दोन्ही दावेदार नेते अलिबागमध्ये शासकीय कार्यक्रमाला उपस्थित होते. पालकमंत्रीपदासाठी दोघांमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू असताना मात्र या कार्यक्रमात दोघं एकमेकांशी गप्पा मारत होते. विकसित महाराष्ट्र 2047 विजन डॉक्युमेंटचं मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत सह्याद्री अतिथीगृहावर सादरीकरण करण्यात आलं. पाणी, वीज, शिक्षण, सामाजिक कल्याण, उद्योग आणि सेवा, तंत्रज्ञान तसंच अर्थकारण या 7 विषयांवर हे सादरीकरण पार पडलं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.